औसा येथील शासकीय विश्रामगृहात औसा तालुका वाहन चालक संघटनेची बैठक संपन्न. सदर बैठकीत नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. वाहन चालक संघटनेच्या बैठकीचा प्रस्ताव पाशा शेख यांनी केले व तसेच मार्गदर्शक सल्लागार ॲडव्होकेट मजहर शेख यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली व तसेच पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आले. या संघटनेचे अध्यक्षपदी अमजद शेख यांची निवड करण्यात आली. संघटनेचे उपाध्यक्ष राजभाऊ बनसोडे, सचिव इस्माईल उर्फ हाजी इमाम शेख, सहसचिव पाशा शेख, कोषाध्यक्ष महादेव देशमाने, सहकोषाध्यक्ष मनशाद शेख, सल्लागार मार्गदर्शक ॲडव्होकेट मजहर शेख, समन्वय जाफर सय्यद खोजन यांची निवड करण्यात आली व सर्व नूतन पदाधिकारी यांना शुभेच्छा देण्यात आले व तसेच आभार हरिभाऊ शिंदे यांनी केले.
साहेब यांच्या सल्ल्याने व आपल्या सर्व सहकार्यांच्या सहकार्याने आज अध्यक्ष म्हणून अमजद भैया शेख यांची निवड झालेली आहे. हे आपल्या सर्वांना मान्य आहे असं मी समजून जाहीर करतो की अमजद शेख हे अध्यक्षपदासाठी निवडले गेलेले आहेत. आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी उपाध्यक्षपदाची निवड सध्या उपस्थित नसले तरी राजभाऊ बनसोडे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांचंही आपण त्या पाठोपाठ इस्माईल शेख यांची सचिव या कार्याध्यक्षपदी, सचिव या महत्वाच्या पदासाठी निवड झालेली आहे. त्यांचंही आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना सहकार्य करतील सहसचिव म्हणून पाशाभाई शेख यांचंही आपण आणि त्यानंतर कोषाध्यक्षाकडेही काही जर जिम्मेदारी असते ते आमचे सहकारी कोर्ट बोर्डचे एक सदस्य म्हणून महादेव देशमाने यांचंही आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. त्यांना सहकार्य करतील मनशादभाई. मनशादभाई हे सहकोषाध्यक्ष पदावर काम करतील आणि त्यांच्या पूर्ण गोष्टीनं सगळ्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, नियम अटी आपल्याला जे आतापर्यंत समजावून घेतलं ते आपल्या वकील साहेबासाठी सुद्धा सल्लागार पदासाठी.
फोटो लिहून टाळी मारो.
ए!
नहीं होता रे, छोड़.
लेव फोटो लेव.
जिंदाबाद.
लोक लागा काढू फोटो बनावी.
आपण ड्रायव्हर काय?
कोणताही ड्रायव्हर असो, कोणताही चालक असो, जाणून बुजून कोणती घटना करत नाही. ही असं सहजरित्या झालेली घटना असते तिला. म्हणून तिच्यामध्ये काय केलं, त्या 6 279 मध्ये जी आहे तिच्यामध्ये टोटल 6 महिन्याचं शिक्षा होती आणि 1000 रुपये दंड होतो अगोदर त्याच्यामध्ये. आणि 100 केसेसमध्ये आता माझ्या बघण्यामध्ये तर माझ्याकडे 60-70 केस आतापर्यंत झाले 279 मध्ये, आतापर्यंत एकही शिक्षा झाली नाही. कारण की घटना असते, कोर्ट पंचनामा करणं, रस्त्याचं नाही दर्जा ठिकाण असते, कुणी आयुर्वेद नसतो. त्यामुळे कसं ह्या घटनेमध्ये जी 279चं कलम आहे, या घटनेच्या 279 कलममध्ये शिक्षा होण्याचा प्रधान खूपच कमी आहे. परंतु एखाद्या चालकानं हलगर्जीपणानं जर ड्रायव्हरमध्ये तिच्यामध्ये सिद्ध झालं की नशा पाणी करत असताना ड्रायव्हिंग करत होतं, स्पीडमध्ये ड्रायव्हिंग करत होतं, असं जर आढळल्यास का कोर्टाला, तर त्या ठिकाणी त्याला 6 महिन्याची शिक्षा किंवा 1000 रुपये दंड, तिच्यामध्ये अजून 304 ए असेल, तिच्यामध्ये अजून 2 हजार शिक्षा आहे, अजून 304 बी आहे, तिच्यामध्ये रॅश ड्रायव्हिंगच्या मध्ये आलं, तिच्यामध्ये 10.